Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. आपण मागच्या वेळेला रामोजी फिल्म सिटीमधल्या काही Theme gardens बघितल्या. आता पुढच्या Theme gardens आज आपण बघणार आहोत. अ, रात्री आम्ही तारा सितारा असे दोन तिथे हॉटेल्स आहेत, तर सितारामध्ये राहिलो आणि सितारापासून अ, सगळ्या बागा ह्या वॉकिंग डिस्टन्सवर आहेत. त्यामुळे सकाळी उठलं, ब्रेकफास्ट करून निघ चेकआउट केलं आणि अ, ह्या Theme gardens बाकीच्या बघायला निघालो. तर अ, अ, काय काय आहे की रामोजी फिल्म सिटीमध्ये डिसेंबरमध्ये खूप मोठा कार्निवल असतो आणि त्यावेळेला खूप गर्दी असते. अ, आता अ, ऑक्टोबरमध्ये अ, कमी गर्दी असते आणि बेस्ट सीझन आहे ऑक्टोबर टू फेब्रुवारी, कारण एरवी मग खूप गरमी असते तिथे. आम्ही गेलो तर तिथे पाऊस पडला, त्यामुळे अ, छान कूल झालं होतं. आणि अ, ह्या सर्व गार्डन्स चालत चालत बघण्यात वेगळी मजा आहे. तिथे खूप चालणाऱ्यांची गर्दी नसते आणि ह्या गार्डन्स बघायला फारसे काही लोकं येत नाहीत. मेजॉरिटी लोकं फिल्म सेट्स, बाकी शोज असतात ते बघायला जातात. पण आपल्याला आपण अ, बागप्रेमींना आपल्याला एक पर्वणीच असते ह्या सर्व बागा बघणं. तर आज आपण पुढच्या बागा बघायला जाऊया. ह्या जवळपासच आहेत अ, तारा सिताराच्या किंवा ते मधलं फाउंटन आहे, Sun fountain, त्याच्या जवळच आहेत. अ, तर सुरुवात केली आम्ही ती एंजल फाउंटनपासून. एंजल फाउंटनच्या समोर एक Umbrella garden आहे, तिथूनच सुरुवात केली. इथेच गोविंदा आणि रवीना टंडनचा डान्स तुम्हाला आठवत असेल, कुर्ता फाडके डान्स, मैं लैला लैला चिल्लाऊंगा कुर्ता फाडकेचं शूट इथे झालं आहे. छत्री म्हणजे अम्ब्रेलाच्या आकाराचे स्ट्रक्चर्स आहेत मेटलचे आणि त्याच्यावर एकदम ब्राईट कलर्सचं बोगनवेलियाचे वेल असे ट्रेन केलेले आहेत. बोगनवेलिया हे एव्हरग्रीन रंगीबेरंगी फुलांनी भरगच्च भरणारं झाड म्हणजे वेल आहे. ही सुंदर थीमॅटिक गार्डन आहे. इथून पुढे जाता जाता दिसते English garden. सुंदर लॉन, लश ग्रीन असं ही फॉर्मल गार्डन आहे. पुढे जाऊन उतरतो Arizona मध्ये. ही माझी इथली मोस्ट फेवरेट सक्युलंट आणि कॅक्टसची गार्डन. एवढ्या प्रकारचे कॅक्टस आणि सक्युलंट्स बघायला मिळतात. नेहमीचे baby sun roses ground cover म्हणून वापरलेले दिसतात. स्नेक प्लांट्सला तर फळं आलेली आहेत. शिडी जेरा चीज किसल्यासारखं आहे ते दिसतं. एलिफंट फूट पाम आहे, adeniums, yucca, pachypodium, golden barrel cactus असे अनेक कॅक्टस इथे बघायला मिळतात.
एक युक्काला तर पहिल्यांदाच मी एवढी पांढरी शुभ्र सुंदर फुलं आलेली बघितली. सर्वच बाग अगदी वेल मेंटेन्ड. इथून मग पुढे दिसते ती Leg garden. इथे पण गोविंदाचं शूट झालेलं आहे. ही खूप मोठी गार्डन आहे, सिनिक आणि एकदम हिरवीगार लॉन असलेली गार्डन. लॉनच्या मधोमध एक असं मार्बल स्कल्पचर आहे, जे की असं मानवी शरीर, ह्युमन बॉडी गवतावर आडवी झालेली. पण ही एक अनयुज्युअल आहे, कारण खालचा पोर्शन म्हणजे पाय खूप मोठे आणि दुसऱ्या बाजूला शरीराचा वरचा भाग तो छोटा आहे. अ, ही क्रिएटिव्ह लवली आर्ट पीस आहे. आणि एकदम असा एक आर्ट पीस आपल्या बागेत असलं ना की लुक कसा बदलून जातो गार्डनचा. गिलार्डियाची फुलं दोन्ही बाजूला असलेल्या पायऱ्या चढून मग एक लाल स्ट्रक्चर आहे ते क्रॉस करून Sun fountain दिसतं आणि या सन फाउंटनच्या पलीकडे दिसते ती बटरफ्लाय गार्डन. एक मोठ्या डोमच्या आकाराचा जाळीचा पिंजरा दिसतो, जो ओपन टू स्काय आहे, सूर्य आत येऊ शकतो. इथे फुलपाखरांचे होस्ट प्लांट्स दिसतात आणि खूप क्लस्टरमध्ये एकत्र लावलेली आहेत ही सर्व झाडं. होस्ट प्लांट्स, नेक्टरिंग प्लांट्स, हळदी कुंकू म्हणजे मिल्कवीड, इक्झोराचं झाड, अशी फुलपाखरांना त्यांचं अन्न आणि मध पुरवतात. बऱ्याच प्रकारची फुलपाखरं इथे दिसतात. इथून मग Bird park येते, तिथे खूपच वेगवेगळे पक्षी दिसतात. एक ओपन फील आहे आणि काही काही बंदिस्त पक्षी अगदी बघण्यासारखे आहेत. खूप नीट आणि क्लीन, खरंच अ ट्रीट फॉर आईज. इतके एक्झॉटिक बर्ड्स आहेत.
नंतर दिसते ती कलर्स गार्डन. वेगवेगळ्या रंगाची फुलं अशी ग्रुपमध्ये लावलेली आहेत आणि कलर कॉम्बिनेशन कर करून ठेवलेली आहे तिथे. अगदी खरोखर इंद्रधनुष्य फुलांचं जग. आपल्याला इन्स्पिरेशन मिळू शकतं असं कॉम्बिनेशन करायला आपल्या बागेत. मग बाहेर येऊन Krupalu caves दिसतात आणि पुढे जाऊन दिसते ती Bonsai garden. किती प्रकारची खूप जुनी झाडं आहेत इथे. खूप सुंदर अरेंजमेंट्स केलेले आहेत. शिवाय प्रत्येक झाडाला लेबल आहे, लाईट्स पण लावलेले आहेत. अमेझिंग आहे ही बघायला. अर्बन ओएसिसमध्ये प्रामुख्याने आपण घराभोवतीच्या बागा, टेरेस गार्डन्स, बाल्कनीमधील गार्डन्स, इथे कोणची कोणची झाडं लावावीत, त्यांची काय काळजी घ्यावी याबद्दल प्रामुख्याने बोलतो. पण अशा Theme gardens बघितल्या की आपल्या पण डोक्यात अशा वेगवेगळ्या कल्पना यायला लागतात की आपण पण आपल्या घरच्या बागेसाठी काहीतरी अशी छोटीशी का होईना अशी थीम करू शकतो आणि आपल्याला इन्स्पिरेशन मिळतं अशा बागा वेगवेगळ्या बघून आणि खूप आनंद होतो, मन प्रसन्न होऊन जातं अशी व्हरायटी बघितली की वेगळ्या वेगळ्या झाडांची, वेगळे वेगळे एलिमेंट्स आपण बघतो, Landscaping एलिमेंट्स आपण बघतो. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? Urban Oasis चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. See you next week. Thank you.